गेल्या ५-६ दिवसात झालेल्या पावसामुळे पाली येथील बिंदुसरा प्रकल्प ८०% भरला आहे. शुक्रवारी दुपारनंतर मांजरसुंबा, पाली परिसरात झालेल्या पावसानंतर बिंदुसरेच्या छोट्या चादरीवरुन पाणी वाहू लागले. दीर्घ प्रतीक्षेनंतर ५-६ दिवसात झालेल्या पावसाने सर्वत्र पाणी पाणीच केले असून नदी, नाले, ओढे वाहू लागले आहेत. मांजरसुंबा आणि पाली परिसरात २-३ वेळा अतिवृष्टी झाल्यामुळे बिंदुसरा प्रकल्पात पाण्याची आवक वाढली. त्यात शुक्रवारी प्रकल्पाच्या वरच्या भागात झालेल्या पावसानंतर छोट्या चादरीवरुन पाणी वाहू लागले आहे. बीड शहराच्या पाणी पुरवठ्याचा मदार बिंदुसरा प्रकल्पावर असून प्रकल्प तुडुंब भरल्याने बीडकरांच्या पिण्याच्या पाण्याची चिंता आता मिटली आहे.